नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वामींचा ह्या वर्षी प्रकट दिवस दहा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी आला आहे. तर स्वामींचा प्रकट दिवस आहे तोपर्यंत स्वामींच्या कोणकोणत्या सेवा कराव्यात याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. स्वामींचा प्रकट दिवस येण्या अगोदर एकवीस दिवसाची सेवा केली जाते. म्हणजेच एकवीस दिवसाची सेवा म्हणजे दररोज एक स्वामी चरित्र सारामृत पुस्तक आहे ना किंवा पोथी आहे ना, त्यातला दररोज एक अध्याय वाचायचा. कारण बऱ्याच महिला जॉब करतात, काही नोकरीसाठी बाहेर जातात, त्यामुळे त्यांना दररोज तीन अध्याय किंवा एक दिवसाचं पारायण करणं शक्य होत नसेल, तर त्यांनी स्वामींचा प्रकट दिवस येण्या अगोदर एकवीस दिवस अगोदर ही सेवा चालू करायची. म्हणजे दररोज एक स्वामी चरित्र सारामृत या पोथीचा एक अध्याय वाचून होईल. म्हणजे प्रकट दिवस असेल त्या दिवशी एकविसावा अध्याय वाचण्यासाठी घेईन. त्यानंतर मग जर अशी सेवा करायला पण जमत नसेल तर तुम्ही मग सात दिवसाचं पण पारायण करू शकता. मग ते म्हणजे कसं की सात दिवस पारायण म्हणजे की दररोज तीन अध्याय वाचायचे, म्हणजे सात दिवसात एकवीस अध्याय वाचून पूर्ण होतात. मग असं तर असं पण तुम्ही पारायण करू शकता जर एकवीस दिवस पण होत नसेल तुमच्याकडून तर. तर स्वामींची हे जे सारामृत आहे ना त्यातले तीन अध्याय वाचणे हे खूप गरजेचे आहे. त्यामुळे मग जर तुम्हाला हे पण शक्य होत नसेल तर तुम्ही स्वामींचा प्रकट दिवस असेल ना त्या दिवशी मग एक बैठकी पारायण म्हणजेच की पूर्ण पारायण एक दिवसात करायचं, म्हणजे एक एक दीड तास लागतो त्यासाठी, म्हणजे पूर्ण एकवीस अध्याय एका बैठकीतच वाचन पूर्ण करायचे. जर तुम्हाला सात दिवसाचं जमत नसेल किंवा एकवीस दिवसाचं जमत नसेल तर तुम्ही मग स्वामींचा प्रकट दिवस असेल ना त्या दिवशी एका बैठकीत हे पारायण पूर्ण करू शकता. बऱ्याच महिला काय करतात की एकशे आठ पारायण म्हणजे एकशे आठ वेळा हे पारायण करणार आणि मग असा संकल्प करून हे पारायण केले जाते. तर त्यानंतर मग स्वामींची दुसरी सेवा म्हणजे अकरा माळी जप. ज्यावेळेस तुम्ही पारायण करत असाल त्यावेळेस मग तुम्ही स्वामींचा अकरा माळी जप करायचा एका बैठकीमध्येच, कारण दररोज आपल्याला तर अकरा माळी जप करणं शक्य होत नाही. त्यावेळेस मग एक माळी जप केला तरी चालेल, पण ज्यावेळेस स्वामींचा प्रकट दिवस असेल किंवा तुम्ही जर सात दिवसाचं पारायण करत असाल किंवा एकवीस दिवसाचं पारायण करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला अकरा माळी जप करणं खूप गरजेचं आहे. ज्याप्रमाणे तीन अध्याय किंवा एक अध्याय वाचन करणं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे जपमाळ सुद्धा सगळ्यात जास्त गरजेचं आहे. स्वामींना जर सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर स्वामी नामांचा जप.
जप करत असताना तुम्ही जर घरी असाल तर त्यावेळेस मग अकरा माळी जप करताना तुम्ही घरीच असतानाच जप केला पाहिजे. म्हणजे ते पण कसं दिवा आणि अगरबत्ती लावायचं आणि स्वामींपुढं बसूनच मग जप करायचा, ज्यावेळेस तुमचं पारायण असेल त्यावेळेस. जर तुम्हाला ते पण शक्य होत नसेल तर तुम्ही मग श्रवण यंत्र आणू शकता. श्रवण यंत्र आणून बऱ्याच महिला स्वयंपाक करताना किंवा काही कामे करत असताना पण स्वामींचा जप हा श्रवण करून पण करू शकता. बऱ्याच महिलांचं काय होतं की बाहेर नोकरीसाठी असतात किंवा बाहेर कामासाठी जात असतात, त्यामुळे त्यांना जपमाळ करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग मोबाईलवर म्हणा किंवा श्रवण यंत्र असेल तुमच्याकडे तर मग तुम्ही त्या प्रकारे पण जप करू शकता. आणि मग तिसरी सेवा म्हणजे स्वामींचा तारक मंत्र. ज्यावेळेस तुमचं पारायण चालू असेल ना त्यावेळेस मग तुम्ही तारक मंत्र अकरा वेळा म्हणणे गरजेचंच आहे. ज्या प्रकारे स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय किंवा अकरा माळी जप हे ज्यावेळेस कराल त्यावेळेस तुम्ही तारक मंत्र हे पण म्हणणं खूप गरजेचं आहे. दररोज आपण सकाळी आणि संध्याकाळी एक वेळा जर तारक मंत्र म्हणत असेल तर ज्यावेळेस पारायण असेल किंवा स्वामींचा प्रकट दिवस असेल त्यावेळेस तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणणे हे पण तेवढेच गरजेचे आहे. स्वामींच्या ह्या जे तीन सेवा आहेत ना, तारक मंत्र वगैरे म्हणताना तुम्ही एका हातात ता तांब्या भरून पाणी घेऊ शकता किंवा ग्लासात पाणी घेऊन मग त्याच्यावर हात ठेवून पण तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. आणि जोपर्यंत अकरा वेळा तारक मंत्र होत नाही तोपर्यंत तांब्यावरचा किंवा ग्लासावरचा हात न काढता पूर्ण तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर ते पाणी आपण घरातल्यांना प्यायला द्यायची किंवा घरात शिंपडायचे किंवा आपण जे दररोज पाणी प्यायला घेतो माठातलं म्हणा किंवा एखादा हंडा असेल त्या हंड्यात पाणी मग त्या ग्लासातलं ते पाणी पूर्ण ओतायचं. जर तुम्ही एकवीस दिवसाचं पारायण करत असाल तर तुम्ही जर दररोज ह्या सेवा केल्या स्वामींच्या तर तुम्हाला कोणती पण इच्छा असेल ती स्वामी पूर्ण करणारच. ते फक्त मनोभावे स्वामींची सेवा करावी लागते. त्यासाठी तीन अध्याय आणि स्वामींचा अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस येईल ना, जर एकवीस दिवस करत असाल, जर सात दिवस करत असाल तर तुम्हाला ह्या सेवा स्वामींच्या करणे खूप गरजेचे आहे. आणि बऱ्याच महिला स्वामी प्रकट दिवस असेल ना त्याच्या सात दिवस अगोदर स्वामींचे म्हणजे गुरुचरित्र पारायण पण चालू करतात. म्हणजे ते कसं की एखादा गुरुवार किंवा शुक्रवार, म्हणजे केंद्रात आणि मठात वेगळी माहिती आहे, त्यामुळं काही बायका गुरुवारी चालू करतात पारायण आणि मग काही बायका शुक्रवारी चालू करतात. त्यामुळं तुम्हाला जशी माहिती असेल तुमच्या पुस्तकात म्हणा किंवा मठात केंद्रात जशी माहिती देत असतील तशी तुम्ही सेवा करू शकता. प्रकट दिवस चालू व्हायच्या सात दिवस अगोदर म्हणजे प्रकट दिवसाच्या दिवशी गुरुचरित्राचं सातव्या दिवशी मग उद्यापन येतं, त्यामुळे मग सात दिवस अगोदर ही सेवा चालू केली जाते.
त्यामुळं स्वामींचा प्रकट दिवस येत आहे, तर तुम्हाला जेवढं शक्य होत असतील तेवढ्या तुम्ही ह्या सेवा करू शकता. आणि मग आजचा व्हिडिओ हा कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या स्वामींच्या ज्या सेवा आहेत त्या तुम्ही वेळात वेळ काढून ह्या सेवा नक्की करा. आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे जे नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ टाकले जातील त्याबद्दल तुम्हाला सगळ्यात अगोदर व्हिडिओ ब चं नोटिफिकेशन येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.